म्हणजे अक्षरशः आम्ही पाहुणे असल्यासारखे घरच्यांना भेटतो.
हो.
पारू पुन्हा तिच्या प्रोफेशनमध्ये आलेली आहे आणि ती आधी जसं मन लावून काम करत होती तशीच आत्तासुद्धा यापुढेही मन लावून काम करणार.
हं. कर.
ज्या आपल्या सिरियलमधल्या खलनायिका असतात, ग्रे शेड्स असतो त्यांचा, त्यांचाही हातभार तितकाच असतो.
हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे टेलिगप्पामध्ये. आज आपण आलेलो आहोत साताऱ्याच्या पारू मालिकेच्या सेटवर, जिथे पारू मालिकेची शूटिंग तर सुरूच आहे, पण सोबतच तुम्हाला एक खूप मोठं सरप्राईज बघायला मिळणार आहे, कारण तुमची लाडकी पारू बनणार आहे मॉडेल. नेमकं काय ते तिच्याकडूनच जाणून घेऊया. शरयू, पारू, तुझं स्वागत आहे टेलिगप्पामध्ये. पहिली तर कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
मीही खूप मस्त आहे. काहीतरी नवीन असं बघायला मिळतंय. तुझी एंट्री तर खूप छान झाली. पारू मॉडेल बनणार आहे आणि तिची निवड झालेली आहे वगैरे आम्हाला काही कळालंय, थोडक्यात कळालंय. तू काय सांगशील?
अ, पारू ऑलरेडी एक मॉडेल आहे, जे किर्लोस्कर कुटुंबानी अ, तिला बनवलं एक मॉडेल. कारण पारूला काहीच माहीत नव्हतं, कारण ती गावातून पहिल्यांदाच शहरात आलेली मुलगी आहे. अ, शहरातल्या मुलींचं कसं होतं की पहिल्यांदाच गावी गेल्यात आणि तिकडचं एक्सपिरियन्सच त्यांना नसतो. अ, गावाकडची ती माती, अ, ते गुरं, त्यांनी ते त्यांचं शेण आणि त्या सगळ्या गोष्टी, चूल, ते काहीच माहीत नसतं.
हम्म.
तसं पारूच्या बाबतीत सुद्धा झालंय की पारू पहिल्यांदा शहरात आली आणि अ, शहरातली ती माणसांची गर्दी, वाहनांची गर्दी, ट्रॅफिक आणि म- माणसांचे स्वभाव, त्यांचं राहणीमान हे पारूला अ- काहीच माहीत नव्हतं.
हम्म. शहरात.
ती किर्लोस्कर कुटुंबात आली. किर्लोस्कर कुटुंबाने तिला खूप छान सांभाळून घेतलं अ, आणि त्यांच्याबरोबर राहून शिस्त काय असते, संस्कार काय असतात हे पारूला कळले. ऑफकोर्स तिचा बा आहेच, बाने तिच्यावर चांगले संस्कार केले, त्यामुळेच पारू आत्ता जी काही तुम्हाला दिसते ती आहे. आणि त्यात भर पडली ती म्हणजे किर्लोस्कर कुटुंबाची. सो एक एक गोष्टी स्टेप बाय स्टेप करता करता पारू किर्लोस्कर कंपनीची ब्रँड अँबॅसेडर झाली.
हां.
आणि मध्ये काही असे अ, काही प्रसंग घडले ज्यामुळे पारूचं ब्रँड अँबॅसेडर पद जातं आणि पुन्हा ते तिला मिळतं.
हां.
तर ते आज मिळाल्यानंतर पुन्हा पारूची एक ब्रँड अँबॅसेडर, एक मॉडेल म्हणून एंट्री आहे आणि तीच एंट्री, तेच अ, सगळं तामझाम आम्ही आज शूट करतोय.
हां.
सो येस, पारू पुन्हा तिच्या प्रोफेशनमध्ये आलेली आहे आणि ती आधी जसं मन लावून काम करत होती तशीच आत्तासुद्धा यापुढेही मन लावून काम करणार आहे.
हम्म. कर. बरं, यामध्ये आम्हाला एक ट्विस्ट सुद्धा बघायला मिळणार आहे, कारण दिशाची एंट्री होणार आहे असं काहीतरी कळलंय, त्याबद्दल काय सांगशील?
पारू सुपर एक्सायटेड आहे, कारण की मला असं वाटतं की कुठलंही म्हणजे हिरोईन्स तर फेमस असतातच, हिरोईन्सना न्याय मिळतोच, ते भरभरून प्रेमही दिलं जातं. पण त्यामागे सुद्धा अ, ज्या आपल्या सिरियलमधल्या खलनायिका असतात, ग्रे शेड्स असतो त्यांचा, त्यांचाही हातभार तितकाच असतो. त्यांचं ते काम उत्तम प्रकारे करतात, त्यामुळे आपल्या अ, टेलिव्हिजनच्या ज्या नायिका असतात त्या जास्त उठून दिसतात असं मला वाटतं.
दिस बरोबर.
सो येस, मला अ, मी खरंच शरयू म्हणून तर खूप एक्सायटेड आहे आणि पारू म्हणून पण एक्सायटेड आहे की पुन्हा आता ती दिशा मॅडमसोबतची अ, नोकझोक आणि आमचे ते सगळे लपंडाव आणि आमचे वादसंवाद ते पुन्हा चालू होतील, त्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे.
वाद संवाद. हो. बरं, ह्या उन्हात एवढं शूटिंग चाललंय, काय म्हणशील शेड्यूल कसं चाललंय? आत्ताच तुमची पंगत सुद्धा आम्हाला बघायला भेटली. म्हणजे एकीकडे काम चालू आहे, पण एकीकडे परिवारासोबत असल्यामुळे असं वाटत नाही काही की एवढं हेक्टिक होतंय. शेड्यूलबद्दल काय सांगशील?
स्केड्यूल आता गेले एक वर्षभर आम्ही इथे साताऱ्यामध्ये शूट करतोय, घरापासून लांब राहून शूट करतोय.
हो. हं.
अर्थात घरच्यांची आठवण येते, घरी अ, वेळ द्यायला मिळत नाही, म्हणजे अक्षरशः आम्ही पाहुणे असल्यासारखे घरच्यांना भेटतो.
हो.
अ, त्यामुळे घरच्यांची खूप आठवण येते. अ, पण त्याशिवाय बघायला गेलं तर आता एक वर्ष झाले आम्हाला, एक वर्ष कंप्लीट झालं आहे.
हो.
तर इकडची जी आमची जी नवीन नवीन चेहरे होते ते सगळे आता आमचे एक ओळखीचे झाले, आमची फॅमिली झाली आणि मला खरंच आमच्या पूर्ण टीमचं कौतुक आहे.
ओळखी
मी अशी टीम कुठेच पाहिली नाही आहे. जेवढी मी आत्तापर्यंत छोटी मोठी का होईना कामं केली आहेत, त्यामध्ये आमचे टेक्निशियन्स, आमचे मेकअप आर्टिस्ट, आमचे हेअर आर्टिस्ट, आमचे डी ओ पी सर, त्यांचे असिस्टंट, आमचे डिरेक्शन डिपार्टमेंट, स्पॉट दादा, म्हणजे जितक्यांची नावं मी घेईन तेवढी कमी आहेत.
कमी
कारण की टचवूड मी अशी टीम कुठेच नाही पाहिली की त्यांच्यामध्ये काही वाद आहेत किंवा ते आमच्याशी ॲरोगंटली बोलतायत किंवा काय, असं काहीच नाही. अगदी आम्हाला घरच्यांसारखं फील. आता तुम्ही प्रश्न विचारताय म्हणून नाही सांगत आहे, मी आधीही खूप वेळा बोलली आहे की मी अशी टीम खरंच कुठे नाही पाहिली.
होतं. हो.
सो आम्ही आज इथपर्यंत आलो, एक वर्ष जे झालं आहे ते या सगळ्या टीमच्या एकीमुळे झाले असं मी म्हणेन.
हं. नक्की.
त्यामुळे मला सगळ्यांचं फार कौतुक आहे.
येस, आणि एक खरंच एक वर्ष पूर्ण झालं वाटतही नाही आहे, कारण एवढा व एक वर्ष अख्खं झालंय आणि मालिकेवर तुझ्यावर प्रेक्षक एवढं प्रेम करतात. या प्रवासाबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर काय सांगशील?
अ, सगळ्यात आधी मी झी मराठीचे खूप खूप आभार मानेन, कारण त्यांनी मला माझ्यावर विश्वास ठेवून मला हे कॅरेक्टर करण्यास मला पात्र समजलं. आणि मी दुसरं म्हणजे पारूला सुद्धा thank you म्हणेन, पारू कॅरेक्टरला, कारण की आज ती मला मिळाली आणि त्यामुळे मला अ, जगभरात प्रसिद्धी मिळाली. पूर्ण महाराष्ट्रात मला सगळे ओळखू लागलेत. म्हणजे मी इतर वेळेला सुद्धा बाहेर कुठे गेले तर मला पारू म्हणूनच हाक मारतात.
काय ओळख येस.
म्हणजे कुठेही जाताना मला प्रॉब्लेम होतो की अरे इथे जाऊ का नको. पण येस, मी ते खूप छान रिसीव्ह करते, कारण मला आवडतं की प्रेक्षक माझ्यावर खूप मनापासून प्रेम करतात. सो येस, मला खूप आनंद होतोय.
नक्कीच आम्हालाही तुला बघताना खूप आनंद होतोय. एकीकडे बघायला गेलं तर आता व्हॅलेंटाईनचा वीक सुरू आहे, प्रेमाचा महिना सुरू आहे, तर काय व्हॅलेंटाईन प्लॅन्स आहेत? आदित्य पारूचा असं काही आम्हाला सीन वगैरे बघायला मिळणार आहे का?
अ, नाही, खरं तर मी स्पष्ट सांगते, कारण की आता तो ट्रॅकच सुरू नाही आहे.
बरं. हां. हो. हं.
त्यामुळे आदित्य पारूचा तर असा काही व्हॅलेंटाईन स्पेशल नाही आहे.
तुझ्या खऱ्या आयुष्यात तुला काही वेळ मिळतोय का देण्यासाठी थोडा?
खऱ्या आयुष्यातला आता <laughs> आता मला माहीत नाही चौदा तारखेला प्लॅन काय आहे. पण येस, माझा नवरा कालच सेटवर येऊन गेला आणि त्याने मला सरप्राईज दिलं.
बर.
सो मलाही माहीत नव्हतं ते. आणि तो माझ्यासाठी छान फ्लावर्स घेऊन आला होता, चॉकलेट्स घेऊन आला होता. सो त्याने असं अनएक्सपेक्टेड असं सरप्राईज मला दिलं.
हां.
आयुष्यातलं माझं पहिलं सरप्राईज होतं. त्यामुळे येस, आता तू पण रेडी राहा, मी तुलासुद्धा असं अनएक्सपेक्टेड सरप्राईज देणार आहे.
नक्कीच, नक्कीच.
<laughs> Thank you, thank you so much, thank you.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.